ती लॉकडाऊन टायमाला म्हणजे शेड बनायच्या टायमाला.
केवढ्याला बसले तवा?
ती काय आपल्या घरी एका सामान होतं, त्याच्यातून घेतलेली.
बरं बरं. तर तुम्ही पूर्ण शेळ्या बघायचं तर मी तुम्हाला यांचे करड दाखवतो, म्हणजे मोठाले झालेत आता. तर चला करड बघू आपण. तर मित्रांनो, तर आपण म्हणजे दराडे तिकडं आलतो, शेळी पालन केलं त्याने बघायला. तर हे बघू शकता तुम्ही एक मोठा बोकडे. Sonya, काय किंमत सांगितली यांची? नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण आजच्या आलतो, शेळी पालन केलंय ओमकार दराडे त्यांच्याकडे ते बघायला. तुम्ही शेळ्या बघून घ्या आधी
ते भेट द्यायला झालं असतं, भेट द्यायला.
आणि खर्च किती काय लागला शेडला त्याला, तर आपण सगळं विचारून घेऊ गावान बिवान. ते नाही पाहू शकते, एक हत्ती आणलाय हत्ती. Sonya, किती शेळ्या आहे?
20 आहेत म्हणजे आतमध्ये शेडमध्ये काही आहेत.
आतमध्ये काय येतो बोकडे काय इकायचा काय?
बाकी नाही नाही, ते बेंडल ठेवला.
तर ते बोकडे त्यांना द्यायचं नाही, तर ठेवलेलं आहे. तर तुम्ही पुरी शेळी पालन पाहू शकता. त्यांच्या सगळ्या म्हणजे 15 शेळ्या आहे त्यांच्या शाळा पालनमध्ये. तर सगळे म्हणजे कळलं शेळ्या पूर्ण धरून.
लहान मोठं
तर पाहू शकता तुम्ही शेळ्या. तर सोन्यात गाभण किती
इकडे सर्व गाव म्हणजे हा ते एका मागे एक 8 दिवस समजा याच्यात.
सगळ्यात होय? बर. गावान का बनवून आणली भाई?
ती लॉकडाऊन टायमाला म्हणजे शेड बनायच्या टायमाला.
केवढ्याला बसले तवा?
ती काय आपल्या घरी एका सामान होतं, त्याच्यातून घेतलेली.
बरं बरं. तर तुम्ही पूर्ण शेळ्या बघायचं तर मी तुम्हाला यांचे करड दाखवतो, म्हणजे मोठाले झालेत आता. तर चला करड बघू आपण. सोन्याचे ते काय तिकडं कांदे पण भरलेत
बघू शकता इथं चार पाटी आहेत आणि एक बॉ
सगळे करड, 4-5 करड आहे, पाहू शकता तुम्ही. तर Sonya, तुला एवढं याला किती खर्च आला बा?
ते काय आपल्याला सांगता येत नाही आता सध्याला.
हो, तुला शेळ्याचा खर्च नाही सांगता आला, पण शेडला किती खर्च आला?
याला 1,60,000.
1 लाख. म्हणजे पूर्ण बनाल भीती भीती
हा, सर्व प्लास्टर सगळं.
असतं सगळं दावणी बिवणी सगळं ओके मध्ये बनलेलं आहे. जर कुणाला लागत असेल शेळ्या तर संपर्क नंबर देतो मी त्यांना, 2-3 विकायच्यात.
विचार ना, संपर्क सांगतो.
तर तुम्ही ना दुसऱ्याच्या शेळ्या पण लावतात का?
हा, 200 रुपये.
काय शेळी घेतात? 200 रुपये पैसा. आणि जर तुम्हाला शेळ्या विकायच्या असेल तर संपर्क नंबर सांगा ना.
घ्या, 9850136547.
जर कुणाला लागत असेल तर संपर्क करा. धन्यवाद.